महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर दोन गोष्टींवर चर्चा सुरू आहे. पहिली गोष्ट म्हणजे शरद पवार गट राष्ट्रवादीत आणि उद्धव ठाकरे गट शिवसेनेत मर्ज होणार का? तर दुसरी गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी आगामी काळात एकसंध राहणार की नाही. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालाय. या पराभवामुळे महाविकास आघाडीला विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळणं अवघड झालंय. अशात महाविकास आघाडीचे नेते पराभवाचं खापर एकमेकांवर फोडतायत. ठाकरे गटानं मंगळवारी आपल्या पराभूत उमेदवारांची बैठक घेतली. त्यात ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांनी आपल्या पराभवाचं खापर पहिल्यांदा EVMवर फोडलं. त्यानंतर ठाकरे गटाच्या उमेदवारांनी काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी ठाकरे गटाचं काम न केल्याचा आरोप केला. याच बैठकीत ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा अशी मागणी उद्धव ठाकरेंकडे केल्याचं बोललं जात आहे. या मागणीवर उद्धव ठाकरेंनी काही निर्णय घेतला नसून मित्रपक्षांबाबत काय निर्णय घ्यायचा तो आगामी काळात घेतला जाईल असं म्हटलंय. पण महाविकास आघाडीतून बाहेर पडा या ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांच्या मागणीवरून आणि उद्धव ठाकरेंनी याबाबत पाळलेल्या जाणीवपूर्वक मौनावरून आगामी काळात ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडेल काय असे प्रश्न विचारले जात आहेत. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो अशाही शक्यता वर्तवण्यात येत आहेत. पण खरंच उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो का? बाहेर पडल्यास त्याची नेमकी कारणं काय असू शकतात, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. राज्यात महाविकास आघाडी स्थापन झाली ती भाजपला विरोध म्हणून. महाविकास आघाडीची ठाम अशी काही वैचारिक बैठक नव्हती. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगला मोरल बूस्ट मिळाला होता. पण हे मोमेंटम महाविकास आघाडीनं 4 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत लगेचच गमावलं. पण लोकसभा निवडणुका असो वा विधानसभा निवडणुका, कात्रीत सापडला तो ठाकरे गट. ठाकरे गटाला त्यांच्या विचारधारेवरूनही या काळात टार्गेट केलं गेलं. त्यामुळेच ठाकरे गट आगामी काळात बाहेर पडण्याच्या जास्त शक्यता वर्तवण्यात येत आहेत. जर आगामी काळात ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडलाच तर त्याची 3 प्रमुख कारणं आपल्याला सांगता येतात. पहिलं कारण म्हणजे काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी काम न केल्याचा उद्धव ठाकरे गटाचा दावा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटानं 21, काँग्रेसनं 17 तर शरद पवार गटानं 10 जागा लढवल्या होत्या. पण ठाकरे गट 21 पैकी फक्त 9 जागा जिंकू शकला, तर काँग्रेसनं 17 पैकी 13 आणि शरद पवार गटानं 10 पैकी 8 जागा जिंकल्या. महाविकास आघाडीत सर्वात जास्त जागा लढवूनही ठाकरे गटाला लोकसभेत फटका बसला. ठाकरेंचा स्ट्राईक रेट शिंदेंपेक्षाही कमी राहिला. ठाकरेंचा हा स्ट्राईक रेट घसरण्यामागं महाविकास आघाडीत ठाकरे गटाबाबत काँग्रेस आणि शरद पवार गटात असलेली नाराजी असल्याचं बोललं गेलं. यामध्ये सगळ्यात चांगलं उदाहरण होतं ते सांगली लोकसभेचं. सांगली लोकसभा ही मुळात काँग्रेसची जागा.
पण इथं ठाकरे गटानं दावा सांगून सांगलीत लोकसभा निवडणूक लढवली. त्यामुळं सांगलीतल्या काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचं काम केलं. पण लोकसभेत झालेली चूक विधानसभा निवडणुकीत होऊ नये याची काळजी महाविकास आघाडीनं घेतली नाही. रामटेक विधानसभेत ताकद नसतानाही ठाकरे गटानं इथं उमेदवार उभा केला. त्यामुळं रामटेकमधील काँग्रेसच्या सुनील केदार यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांनी ठाकरेंचं काम करण्याऐवजी अपक्ष राजेंद्र मुळक यांचं काम केल्याचं बोललं जातं. सोलापूर दक्षिण विधानसभेबद्दल सुद्धा हेच सांगता येतं. मुळात इथं काँग्रेसची ताकद असताना उमेदवार दिला तो ठाकरे गटानं. त्यामुळं सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदानाच्या दिवशी अपक्ष धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिला. सांगोला विधानसभेत ठाकरे गटानं उमेदवार देण्याऐवजी शेकापच्या बाबासाहेब देशमुखांना पाठिंबा द्यावा अशी मागणी शरद पवार गटाची होती. पण ठाकरे गटानं इथं हट्टाला पेटून दीपक साळुंखे यांना उमेदवारी दिली आणि इथल्या शरद पवार गटानं शेकापचं काम केलं. थोडक्यात सांगायचं तर या सगळ्या ठिकाणी ठाकरेंनी ताकद नसताना उमेदवार देऊन पहिली चूक केली. ठाकरे गटाच्या उमेदवारांमागं ताकद न लावून काँग्रेस आणि शरद पवार गटानं दुसरी चूक केल्याचं बोललं जातं. शरद पवार गट आणि काँग्रेसच्या या कृतीचा उद्धव ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांना मोठ्या प्रमाणात राग आल्याचं बोललं जात आहे. खरं तर कुठल्याही युतीत आणि आघाडीत एकदा उमेदवार दिला की तो निवडून आणण्याची जबाबदारी सगळ्यांची असते. युती किंवा आघाडी धर्माचा बेसिक नियमच महाविकास आघाडीनं या ठिकाणी पाळला न गेल्याचं आपल्याला म्हणावं लागतं. ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो याचं दुसरं कारण म्हणजे हिंदुत्व. मुळात शिवसेना हा हिंदुत्ववादी पक्ष, महाराष्ट्राच्या काय पण देशाच्या राजकारणात सुद्धा बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व हे दोन शब्द समानार्थी समजले जातात. पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना महाविकास आघाडीसोबत गेली आणि शिवसेनेच्या हिंदुत्वावर प्रश्न विचारले जाऊ लागले. हाच हिंदुत्वाचा प्रश्न विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांनी उपस्थित केलाय. ठाकरे गटानं हिंदुत्व सोडल्यामुळं त्यांना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत फटका बसल्याचं उमेदवारांनी सांगितलं. दुसरीकडे शिंदे गटानं भाजपसोबत युती करून आपण हिंदुत्वासोबत असल्याचं दाखवून दिलं. त्यामुळं हिंदुत्वाच्या नावाखाली आजपर्यंत शिवसेनेला जे मतदान मिळायचं ते शिंदे गटाकडे वळलं. याचा फायदा शिंदे गटाला 57 जागा जिंकण्यात झाला. त्यामुळं इथून पुढे ठाकरे गटाला आपण हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्यासाठी एकतर महाविकास आघाडीमधून फारकत घ्यावी लागेल, नाहीतर ठाकरे गट कायमचा आपला हिंदुत्ववादी वोट बेस गमावून बसेल. महाविकास आघाडीत राहिल्यामुळं ठाकरे गटाला पूर्णपणे ना हिंदुत्ववादी होता येतंय ना सेक्युलर बनता येतंय. दोन्ही धोंड्यांवर ठाकरे गटाचा असणारा हा पाय त्यांना पुढच्या राजकारणासाठी घातक असू शकतो असंच बोललं जातंय. त्यामुळं आगामी राजकारणाची सोय म्हणून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ठाकरे गट महाविकास आघाडीपासून फारकत घेऊ शकतो असं बोललं जातं. ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो याचं तिसरं कारण म्हणजे स्वबळावर निवडून येण्याची शक्यता.
महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला सगळ्यात जास्त जागा आहेत. त्यामुळे एकट्याच्या बळावर आपण विधानसभेचं मैदान मारू शकतो हा ठाकरे गटाला विश्वास आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटानं 95 जागा लढवल्या. त्यापैकी ठाकरे गटाच्या 20 जागा निवडून आल्या. दुसरीकडे काँग्रेसनं 101 जागा लढवून काँग्रेसच्या 16 जागा निवडून आल्या, तर शरद पवार गटानं 86 जागा लढल्या आणि त्यांच्या 10 जागा निवडून आल्या. महाविकास आघाडीत सर्वात जास्त जागा जिंकल्या तर ठाकरे गटानं. त्यामुळं किमान कमी जागा जिंकून ठाकरे गट महाविकास आघाडीत मोठा भाऊ ठरलाय. आता विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही ठाकरे गटासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. यात महाविकास आघाडी म्हणून न लढता आपण एकटे लढलो तर फायद्याचं असेल असं ठाकरे गटाला वाटू शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीत ठाकरे गट लढला तर पुन्हा जागा वाटपावरून गोंधळ होईल आणि पुन्हा ठाकरे गट बॅकफूटला जाऊ शकतो. त्यापेक्षा स्वतंत्रपणे निवडणूक लढल्यास ठाकरे गटाला आपली ताकद समजून येईल. यातून स्थानिक लेवलवर संघटनात्मक ताकद ठाकरे गटाला वाढवता येऊ शकते. जर ठाकरे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांची महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी अशीच वाढत गेली तर ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो. पण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा अजून तसा निर्णय न झाल्याचं सांगितलंय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतो का? पडल्यास त्याची नेमकी कारणं काय असू शकतात? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.